पन्हाळा तालुक्यातील सातवे गावात गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावाने व उत्साहात साजरा करण्यात आला. गणेश उत्सवाच्या निमित्ताने गावामध्ये सर्वत्र मंगलमय व आनंदी वातावरण पसरले होते. या उत्सवाच्या पार्श्वभूमीवर गावात सत्यनारायण महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. गावातील भटजींनी मंत्रोच्चार करत पूजेचे पौरोहित्य केले. गावकरी मोठ्या संख्येने या पूजेत सहभागी झाले. त्यांच्या सहभागामुळे श्रद्धा, भक्ती आणि एकोप्याचे दर्शन घडले. पूजनानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सातवे व परिसरातील नागरिकांनी मोठ्या उत्साहाने महाप्रसादाचा लाभ घेतला. या प्रसंगी गावात भक्तिरसाने भरलेले वातावरण अनुभवायला मिळाले. गणेश उत्सवाच्या काळात विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये गावकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. एकत्रितपणे साजरा केलेल्या या सोहळ्याने सामाजिक सलोखा, धार्मिक श्रद्धा आणि सांस्कृतिक परंपरांचे जतन घडवून आणले. गावकऱ्यांनी उत्साहात साजरा केलेला हा गणेशोत्सव व सत्यनारायण पूजेचा सोहळा सातवे गावासाठी एक अविस्मरणीय धार्मिक व सांस्कृतिक पर्व ठरला. आपले हक्काचे चॅनल Satark Live News साठी पन्हाळा प्रतिनिधी श्री प्रकाश भाऊसो गोरड. संपर्क 9765728337.